छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आणि अर्थातच स्वराज्याचे रखवालदार जे इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या राज्यातील अकरा आणि राज्याबाहेरील एका गडकिल्ल्याचा समावेश जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये त्यांचा समावेश झाला आहे. अर्थात ही अभिमानाचीच बाब आहे. मात्र या गडकिल्ल्यांचा अशा पद्धतीने जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद होणं याचं काय महत्त्व आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत स्वतः Shramik Gojam डॉक्टर Shramik Gojamgunde sir आहेत. अर्थातच त्यांचा या सगळ्या विषयावर पी एच डी झालेली आहे आणि दोन हजार तीनशेहून अधिक गडकिल्ल्यांचा तुम्ही अभ्यास केला आहे, अनेक ठिकाणी जाऊन भेटी दिल्यात. आत्ता जी गडकिल्ले आहेत अकरा राज्यातली, ती कोणती आहेत, त्याचं काय महत्त्व आहे आणि अशा पद्धतीने नोंद होणं ही किती मोठी आणि ऐतिहासिक घटना आहे?
सर्वप्रथम मी महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमीचं मनापासून अभिनंदन करतो. भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांचंही या मनापासून आभार व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूचा एक जिंजी किल्ला असे एकूण बारा किल्ल्यांची नोंद हे unescoच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामध्ये तामिळनाडूचा जिंजी किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयमध्ये त्या ठिकाणी जिंकला होता, याची कल्पना आपल्याला आहेच. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग असेल, विजयदुर्ग असेल, सुवर्णदुर्ग असेल, त्यापैकी सिंधुदुर्ग या किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरत लुटली त्या मिळालेल्या धनातनं छत्रपती शिवाजी महाराजांनी हा सिंधुदुर्ग किल्ला त्या ठिकाणी निर्माण केला आणि आरमाराची राजधानी त्या ठिकाणी केली, तो किल्ला आहे. त्याच्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये खांदेरी किल्ला आहे जो समुद्रामध्ये आहे. त्यानंतर रायगड आहे ज्याला आपण शिवतीर्थ म्हणतो, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातला पन्हाळा आहे, आपल्या राजगडा पुणे जिल्ह्यातला राजगड आहे जो की छत्रपती शिवाजी महाराजांची पंचवीस वर्ष राजधानी राहिला तो गड आहे. त्याच्यानंतर शिवनेरी आहे, ज्या शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म त्या ठिकाणी झाला. लोहगड आहे, ज्या लोहगडसुद्धा स्वराज्यामध्ये त्याची महत्त्वाची भूमिका अशी राहिलेली आहे. नाशिक जिल्ह्यातला साल्हेर किल्ला आहे जो की आज महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच असा किल्ला आहे. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे प्रतापगड आहे आपला सातारा जिल्ह्यातला, की जो प्रतापगड किल्लासुद्धा स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी.
या वारसा स्थळामध्ये नोंद होणं याचं खरं याचे जे फायदे आहेत, फायदे म्हणण्यापेक्षा अर्थातच हे जागतिक स्तरावर या सगळ्या गडकिल्ल्यांचा अभ्यास केला जाईल, पर्यटनाला चालनाही मिळेल. मात्र त्याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज हे आणखी जगभरात पोहोचतील असं म्हणता येईल.
हो, निश्चितपणे, कारण आता हे जे काही वर्ल्ड हेरिटेजमधले आपले बारा गड आहेत की जे नुकतेच त्या ठिकाणी गेलेले आहेत, या गडाचं संवर्धनाची जबाबदारी आजपर्यंत आर्किओलॉजी सर्व्हे ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र पुरातत्व विभागाची होती. परंतु आता हे जागतिक वारसा स्थळामध्ये गेल्यामुळं आंतरराष्ट्रीय दरावरचे निकष या गडासाठी त्या ठिकाणी लागले जातील आणि अत्यंत सुंदर अशा प्रकारचं उत्कृष्ट काम या गडाच्या संवर्धनाचं त्या ठिकाणी होईल. इतकंच नव्हे तर गड संवर्धन होत असताना सुद्धा त्या गडाच्या आसपासचा जो काही विकास आहे गावांचा तो सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. इतकंच नव्हे तर ह्या बारा गडकोटासोबत त्याच्या आसपासच्या रेंजमध्ये जे इतर किल्ले आहेत, साधारण ते पंचावन्न किल्ले आहेत, त्या पंचावन्न किल्ल्याचं सुद्धा संवर्धनाचं काम या unescoच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. हे आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे.
अर्थात अर्थातच तुम्ही सगळे दुर्गसंवर्धक, दुर्गप्रेमी जे आहेत ते अनेक वर्षापासून या क्षणाची वाट पाहत होतात. ऐतिहासिक ही सगळी घटना म्हणावी लागेल. मात्र जे unescoला कळते ते आपल्या राज्य सरकारला कळत नाही का, असाही प्रश्न विचारला जातो. आपल्या राज्यातील अनेक गडकिल्ल्यांची दुरावस्था बघवत नाही. सगळी तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे, परंतु शासन म्हणून त्यांनी आता तरी जागा होणं गरजेचं वाटतंय.
हो, खरं तर निश्चितपणे फार मोठी खेदाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आराध्य दैवत मानतो. आज साडेतीनशे वर्ष होऊन सुद्धा दुर्दैवानं महाराष्ट्रातला एकही गड आजपर्यंत unescoच्या यादीमध्ये नव्हता. या उलट राजस्थानचे सहा सात किल्ले हे चार पाच वर्षापूर्वी वर्ल्ड हेरिटेजमध्ये आहेत. म्हणजे इतके वर्ष आपल्याला का लागले हा खरं तर मूळ प्रश्न आपण प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. आणि हे जे काही मरगळ आहे ते झटकून नव्यानं पुन्हा एकदा महाराष्ट्र शासन असेल, भारत सरकार असेल, यांनी नव्या उम-, उमेदीनं या गडाचं संवर्धन केलं पाहिजे. जे आता वर्ल्ड हेरिटेजमध्ये गेले त्याचं संवर्धन तर होईलच, पण इतर जे दुर्लक्षित किल्ले आहेत त्याचं सुद्धा संवर्धन